प्रभात भक्तमंडळी, आपण या चॅनलच्या माध्यमातून दुःखातून मुक्त होण्यासाठी आणि ईश्वर प्राप्तीचा जो काही खरा मार्ग आहे तर त्या मार्ग शोधण्याचा प्रयत्न आपण या विचारधारेतून करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि मग याच्यावर वेगवेगळ्या विषयाची माहिती घेत असताना बऱ्याचदा असं होतं की आपल्याला जे काही व्रत, वैकल्य, पूजा अर्चा, उपवास हे काही जे काही सांगितलं जातं तर ते अतिशय चुकीच्या पद्धतीनं सांगितलं जातं किंवा चुकीचं सांगितलं जातं आणि मग त्याच्यातून आपल्या दुःखाचं निराकरण होण्याऐवजी त्यातून संकटच ही जास्तीत जास्त वाढीस लागतात. आणि मग आपण मग वेगवेगळ्या संकटांनी, वेगवेगळ्या दुःखांनी ग्रासलेली असताना, त्रासलेली असताना मग त्यातून मुक्ती मिळण्याऐवजी मग अधिकाधिक त्याच्यामध्ये आपण फसत जातो आणि मग त्याच्यामध्ये अडकत जातो आणि मग आपण असं म्हणून आपलं समाधान करून घेतो की देव केला की खेव मागं लागतो. तसं काही नसतं. जर आपण आपला योग्य आणि उचित मार्ग निवडला तर देव केला तर देवच आपल्याला पावतो, देवच आपल्याला प्रसन्न होतो आणि या दुःखातून मुक्त होण्याचा जो काही खराखुरा मार्ग आपल्याला संतांनी सांगितलेला आहे तो प्राप्त होतो. एक संस्कृतमध्ये एक अतिशय चांगला श्लोक आहे, कराग्रे वस्ती लक्ष्मी कर्मदे सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शनम. हा श्लोक अतिशय सोपा आणि सरळ आहे. याचा अर्थ काय होतो तर कराग्रे वस्ती लक्ष्मी कर्मधे सरस्वती करमुले तू गोविंद प्रभाते करदर्शनम. म्हणजे या श्लोकाचा अर्थ असा होतो की कराग्रे वसते लक्ष्मी, कर म्हणजे आपले हात आणि अग्र म्हणजे टोक. कराग्रे वसती लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी ज्याला आपण संपत्तीचं, धनाचं, ऐश्वर्याचं प्रतीक मानतो, तिला आपण लक्ष्मी देवता म्हणून आपण संबोधत असतो. तर तिचं वास किंवा वास्तव्य कुठं असतं तर कराग्रे वसती लक्ष्मी म्हणजे कराग्रे म्हणजे आपल्या हाताच्या अग्रभागी लक्ष्मीचं साक्षात वास्तव्य असतं. म्हणजे आपल्या हाताच्या, आपण बऱ्याचदा असं म्हणतो की आपला हात जगन्नाथ, त्या पद्धतीनं. करमध्ये सरस्वती, सरस्वतीला आपण विद्येची देवता मानतो किंवा तसं प्रतीक मानतो. आणि मग हे प्रतीक मानत असताना करमध्ये, करमध्ये म्हणजे हाताच्या मध्यभागी या सरस्वतीचं वास्तव्य असतं. मग ती साक्षात विद्येची देवता आपल्या हाताच्या मध्यभागी असते. आणि करमुले तो गोविंद, करमुले गोविंद हा आपण त्याला देव मानत असतो की या सृष्टीचा रचनाकार मानत असतो. मग गोविंद हा अनेक नावांनी त्याचं एक प्रतिनिधिक स्वरूपाचं ते नाव आहे किंवा प्रतिकात्मक नाव आहे. आणि मग साक्षात गोविंदाचं वास्तव्य आपल्या कराच्या मूलभागी म्हणजे मुळाशी, म्हणजे कळा हाताच्या खालच्या भागाला त्याचं गोविंदाचं वास्तव्य असतं. म्हणजे या तिन्ही देवता आपल्या हातामध्येच असतात. लक्ष्मी ही अग्रभागी असते, सरस्वती ही मध्यभागी असते आणि जो काही साक्षात गोविंद आहे तर तो मुळाशी असतो, म्हणजे खालच्या बाजूला असतो.
तर प्रभाते करदर्शनम, प्रभात म्हणजे सकाळ आणि करदर्शनम म्हणजे आपण आपल्या हाताचंच दर्शन घेतलं पाहिजे. म्हणजे याचा साधा सरळ सोपा अर्थ असा आहे की कुठल्याही अंधश्रद्धेच्या नादाला न लागता आपण आपल्या हातावर विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या कर्मावर विश्वास ठेवला पाहिजे, असा या सुभाषिताचा किंवा या संस्कृत श्लोकाचा अर्थ होतो. बाकी ज्याला जसा अर्थ लावायचा त्यांनी तो लावला पाहिजे, परंतु आमच्या अभ्यासानुसार किंवा माहितीनुसार हा असा त्याचा अर्थ आहे. आणि मग हे करत असताना आपण याच्या आधीच्या काही व्हिडिओमध्ये आपण जी काही आपल्याला धार्मिक विधी सुरुवात करायची तर ती कुठल्या पद्धतीने केली पाहिजे, त्याचे नियम काय असले पाहिजे, तर याविषयी आपण थोडीशी चर्चा केलेली आहे. तर त्याचीच पुन्हा एकदा शेवटच्या तीस सेकंदामध्ये पुन्हा एकदा आपण त्याची ओघवती चर्चा करू. की पहिल्यांदा आपण या आधी सांगितलेलं आहे की आपण आपण ईश्वरी पूजेला सुरुवात करण्याआधी किंवा आपण सुरुवात केली असेल तर आपल्या ज्या आहेत तर त्या नित्यनियमाच्या त्या सुरू ठेवा. कोणी उपवास करत असेल किंवा अजून कुठले काही पोथी वाचत असेल, सकाळी माळा जपत असेल तर ते ॲज it is ठेवा किंवा त्याला त्याचं समारोप करा, विसर्जन करा, त्याचं उद्यापन करा, हरकत नसावी. मात्र ही जी सुरुवात आहे तर पहिल्यांदा आपण आपलं आत्मबल किंवा आत्मविश्वास हा जिवंत केला पाहिजे. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की ईश्वराच्या नावानं आपण वेगवेगळे उपवास करतो, मात्र उपवास करत असताना आपण नेमकं स्वतःला फसवतो की देवाला फसवतो हे आपलं आपल्यालाच माहित नसतं. तर असं का म्हणतोय आम्ही, तर आपण वेगवेगळे उपवास करतो, एकादशीचा उपवास करतो, शिवरात्रीचा उपवास करतो, कोणी सोमवारचे उपवास करते, कोणी शुक्रवार करते, कोणी मंगळवार करते, कोणी अजून कुठले कुठले उपवास करते. आणि हे उपवास करत असताना उपवासाचा अर्थ होतो निळा निराहार. मग त्याचं बाकीचं जे काही इंद्रिय नियमन आहे तर त्याच्यामध्ये मग निराहार राहून खोटं न बोलणे किंवा जे काही नियम पाळायला पाहिजे तर ते नियम तर आपण पाळतच नाही. मात्र उपवासाच्या नावाखाली सकाळी वेगळं नाश्त्याला फराळाचं वेगळं करतो, दुपारच्या जेवणाला वेगळं फराळाचं खातो, संध्याकाळचं वेगळं खातो आणि मग काय म्हणतो आपण, मला उपवास आहे. मग हा जर अशा पद्धतीने जर उपवास आपण करत असू तर मग देव केल्याच्या नंतर खेवच आपल्या मागे लागणार. उपवासाची दोन कारणं आहेत, एक वैज्ञानिक वैद्यकीय कारण आहे आणि दुसरं आध्यात्मिक कारण सुद्धा आहे की त्याच्यामुळं आपलं मन शुद्ध होतं, आत्मबल प्राप्त त्याच्यातून होतं आणि आपल्या इंद्रियावर आपण ताबा मिळवण्याचं त्याच्यातून, कारण भूकचं ज्यावेळेस आपण दमन करतो किंवा भूक आपण सोसतो तर त्यावेळेस आपण आपल्या इंद्रियावर कुठेतरी अप्रत्यक्षरित्या विजय मिळवण्याचा प्रयत्न करतो. ही एक त्या उपवासाची एक श्रद्धेची आपल्या धार्मिकतेची सुरुवात असते. मग त्या पद्धतीने आपण केलं पाहिजे, नाही तर मग करूच नाही, त्याच्यापेक्षा कशाला करायचं. मग मग उपवास आपल्याच्यानं जर उपवाशी राहणं होत नसेल, निदान एका वेळचं जरी संध्याकाळपर्यंत उपवाशी राहणं होत नसेल तर मग आपण तो उपवास करण्यामध्ये काही अर्थ नाही. मात्र हे आपण कुठेतरी देवाला आणि स्वतःला फसवतो आहोत. नवसाच्या नावाखाली आपण कुठेतरी देवाला नवस बोलतो, म्हणजे याचा अर्थ आपण देवाला कुठेतरी प्रलोभन देतो, म्हणजे लालूच देतो. तर हे असं त्याचं हे भक्ती मार्ग जे आहेत तर आम्हाला आमच्या मते हे आम्हाला चुकीचे वाटतात. बाकी तुमचं काय जे असेल ते मत तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कळवलं पाहिजे. बघा, आता आपण याची जी चर्चा केलेली आहे तर पहिल्यांदा आपण सकाळी वेळेत उठण्याच्या आणि संध्याकाळी वेळेत झोपण्याच्या आणि वेळेत जेवण करण्याच्या सवयी आपण पहिल्यांदा अंगी बांधल्या पाहिजे. त्याच्यानंतर आपण जो काही एका व्हिडिओमध्ये उपाय सांगितला होता तर आपण एक तांब्याभर पाणी घेऊन आपल्या देवघरापुढे निर्विकार मनानं, म्हणजे मनामधले कुठलेच विचार न ठेवता केवळ ईश्वरी आपलं जो काही आवडता ईश्वर असेल त्या त्या ईश्वराची मूर्ती डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे आणि तिथं तीन मिनिटं, पाच मिनिटं, सात मिनिटं जेवढं आपल्याला शक्य होईल तिथं बसलं पाहिजे. आणि नंतर आपल्या ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, असं तीन चार दिवसाच्या नंतर सवय झाल्याच्या नंतर त्या इच्छा आपण ईश्वरासमोर बोलून दाखवल्या पाहिजे. की जसं एखाद्याच्या डोक्यावर कर्ज असेल तर तिथं आपण असं ईश्वरासमोर बोललं पाहिजे की मी ईश्वराच्या आशीर्वादानं, असं कधीच म्हणू नये की हे देवा मला या कर्जातून मुक्त कर, मी तुला एकशे एक रुपया चढवेल किंवा अजून काही करेल किंवा इतके लोक जीव घालेल. हे प्रलोभन आहे किंवा याला घूस देणं असंही म्हणता येईल, तर हे योग्य नाही. तर ईश्वराच्या साक्षीनं आपण स्मरण केलं पाहिजे की आपण आपल्या मनाला तो संदेश दिला पाहिजे की आता हळूहळू मी माझ्या कर्जातून मुक्त होत आहे, आता मला कर्जातून मुक्त होण्याचे मार्ग सापडलेले आहेत. कुणाचं लग्न जुळत नसेल तर हळूहळू आता मला माझं लवकरच लग्न जुळेल असा मला आत्मविश्वास प्राप्त झालेला आहे. अं, यालाच दुसऱ्या भाषेमध्ये मॅनिफेस्टेशन सुद्धा काही लोक म्हणतात. तर या पद्धतीने आपण ही सुरुवात केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.